संसदेच्या दोन्ही सदनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर आजही चर्चा. लोकसभेत चर्चेला पंतप्रधान आज देणार उत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज एनडीएच्या संसदीय दलाची होणार बैठक. लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदूंविषयी केलेल्या कथित आक्षेपार्ह विधानाला सर्व भाजपा खासदारांचा तीव्र आक्षेप, माफीची मागणी. अग्निवीर योजना देशभक्तीविरोधी असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. विरोधकांनी देशाची दिशाभूल करू नये, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रत्युत्तर. घटनात्मक संस्थांना कमकुवत करण्याची काँग्रेसची प्रवृत्तीच राहुल गांधी यांच्या भाषणातून व्यक्त झाल्याचं सांगत भाजपाकडून राहुल गांधी यांच्या विधानांचा निषेध. राहुल गांधी यांच्या हिंदूंसंदर्भातल्या वक्तव्याचे विधान परिषदेतही पडसाद. विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात झालेल्या खडाजंगीमुळे कामकाज काल दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपाचे निरंजन डावखरे, मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना उबाठा पक्षाचे अनिल परब, तर मुंबई शिक्षक मतदारसंघात जगन्नाथ अभ्यंकर विजयी. आणि 23 वर्षांखालील आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत 8 पदकं जिंकत भारतानं पटकावलं अग्रस्थान. नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावर दोन्ही सदनात आजही चर्चा सुरू राहील. ठरावावरच्या चर्चेला पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेत उत्तर देतील. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावरील चर्चेसाठी लोकसभेत 16 तासांचा तर राज्यसभेत 21 तासांचा कालावधी ठेवण्यात आलाय. लोकसभेत काल 40 सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. नुकतीच झालेली निवडणूक म्हणजे विकसित भारताचा संकल्प साकार करण्यासाठीचा जनादेश असल्याचं अनुराग सिंह ठाकूर यांनी काल चर्चेला सुरुवात करताना सांगितलं. राज्यसभेत काल 13 सदस्यांनी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावरच्या चर्चेमध्ये भाग घेतला. राज्यसभेतही आभारदर्शक ठरावावरच्या चर्चेत विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे सहभागी झाले.
भारत की जनता ने इसकी असली मंशा, सोच और इरादों को देख परख लिया है. इसीलिए संविधान माथे पर लगाने से काम नहीं चलेगा. संविधान माथे पर लगाने से काम नहीं चलेगा, बल्कि इसके मूल्यों पर आपको चल कर दिखाना होगा और तभी ये कुछ आपको कर सकते हैं.
दरम्यान सरकार कोणत्याही विषयावरच्या चर्चेला तयार आहे, मात्र आभारदर्शक ठराव संमत झाल्यानंतरच इतर विषयांवर चर्चा व्हावी असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लोकसभेत सांगितलं.
जब कभी भी राष्ट्रपति जी के अभिभाषण पर चर्चा होती है तो आज तक कभी ऐसा नहीं हुआ है, क्योंकि अपने लंबे संसदीय जीवन में जो मैंने देखा है उस आधार पर मैं कह सकता हूं कि अन्य किसी विषय पर उस समय चर्चा हुई हो. इसलिए मैं अपने सभी सम्मानित विपक्ष के सदस्यों से भी आग्रह करना चाहता हूं, आप जिस विषय पर चर्चा करना चाहते हो आप चर्चा करें, लेकिन एक बार राष्ट्रपति से संबंधित जो धन्यवाद प्रस्ताव है उसको संसद में पारित करने के बाद ही करें. यह मेरा सभी से विनम्र अनुरोध है.
एनडीए संसदीय दलाची अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय दलाची बैठक होणार आहे. केंद्रात सलग तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार स्थापन झाल्यानंतर सुरू असलेल्या संसदेच्या पहिल्या अधिवेशनादरम्यान आयोजित एनडीएची ही पहिलीच बैठक आहे. संसद भवन परिसरात आज सकाळी 9:30च्या सुमाराला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणारी ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जाते. या बैठकीला पंतप्रधान संबोधित करण्याची शक्यता आहे. तसंच सदनातला विरोधी पक्षांचा पवित्रा आणि अधिवेशनाबाबत काही महत्त्वपूर्ण निर्देश यावेळी देण्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेनेच्या खासदारांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर याबाबत माहिती दिली आहे. शिवसेनेसोबत आमची केवळ राजकीय आघाडी नाही तर देशाच्या विकासासाठी आणि समान विचारांमुळे झालेली काळाच्या कसोटीवर टिकलेली ही मैत्री आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नपूर्तीसाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अथक प्रयत्न करत आहेत असं कौतुकही पंतप्रधानांनी केलं आहे. लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदूंसंदर्भात केलेल्या विधानाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजपानं तीव्र आक्षेप घेतला.
हमारे सारे के सारे महापुरुषों ने अहिंसा की बात की, डर मिटाने की बात की, डरो मत, डराओ मत. और दूसरी तरफ शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं. और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा, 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 नफरत, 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 असत्य, सत्य, असत्य. आप हिंदू हो ही नहीं.
यावर पंतप्रधानांनी आक्षेप घेत संपूर्ण हिंदू समाजाला हिंसक म्हणणं अतिशय गंभीर असल्याचं सांगितलं.
ये विषय बहुत गंभीर है. पूरे हिंदू समाज को हिंसक कहना ये गंभीर विषय है.
संसदेमध्ये काय वक्तव्य केलं जावं यावर लक्ष ठेवण्याची आवश्यकता गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केली.
जो अपने आप को हिंदू कहते हैं वो हिंसा करते हैं. मैं फिर से रिपीट करना चाहता हूं, उनका वाक्य था, जो अपने आप को हिंदू कहते हैं वो हिंसा की बात करते हैं, हिंसा करते हैं. मान्यवर, इस देश में शायद इनको मालूम नहीं है, करोड़ों लोग अपने आप को गर्व से हिंदू कहते हैं, गर्व से हिंदू कहते हैं. क्या वो सभी लोग हिंसा की बात करते हैं, हिंसा करते हैं? हिंसा की भावना को किसी धर्म के साथ जोड़ना और ये सदन में और संवैधानिक पद पर बैठे हुए व्यक्ति ने, मैं मानता हूं मान्यवर, उन्होंने इसकी माफी मांगनी चाहिए.
तर नियमानुसारच चर्चा पुढे न्यायला हवी असं लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं.
मान्य सदस्यगण, इस सदन की एक गरिमा रही है और हमें संवाद चर्चा करते समय इस सदन की गरिमा को रखना चाहिए और ऐसी कोई भी आपत्तिजनक बात जो पूरे समाज के पर विषय हो, कम से कम प्रतिपक्ष के नेता को बोलते समय ध्यान रखना चाहिए. मैं इसको सीरियस तरीके से देखूंगा.
अग्निवीर योजना सैन्यविरोधी तसंच देशभक्तांच्या विरोधी असल्याचं सांगून आपला पक्ष सत्तेवर आल्यानंतर योजना बदलू असं सांगून राहुल गांधी यांनी या योजनेवर हल्लाबोल केला.
सिंपल सी बात है स्पीकर सर, इनको अग्निवीर अच्छा लगता है, आप उसको रखिए, हम उसको बदल देंगे, हटा देंगे. सिंपल सी बात है, हमारी सरकार आएगी, अग्निवीर को हम हटा देंगे, क्योंकि हम सोचते हैं कि अग्निवीर सेना के खिलाफ है, जवानों के खिलाफ है, देशभक्तों के खिलाफ स्कीम है, हम इस स्कीम को नहीं चाहते.
मात्र राहुल गांधी हे सदनाची दिशाभूल करत असल्याचं सांगत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आक्षेप घेतला.
मैं नेता प्रतिपक्ष से विनम्रतापूर्वक अनुरोध करना चाहता हूं कि कृपया वह सदन को गुमराह करने की कोशिश न करें. अग्निवीर योजना के संबंध में बहुत सारे लोगों से 158 ऑर्गेनाइजेशन के साथ सीधा संवाद स्थापित हुआ है, उनके सुझाव लिए गए हैं, तब यह अग्निवीर योजना लाई गई है और बहुत सोच समझकर यह योजना लाई गई है. और मैं यह भी स्पष्ट कर देना चाहता हूं, इस प्रकार की योजनाएं दुनिया के कई देशों में है, यूएस में है, यूके में है, वहां पर किसी को कोई किसी प्रकार की आपत्ति नहीं है.
तो
अब बिना अग्निवीर योजना के बारे में समझे, बिना उस संबंध में कोई पूरी जानकारी हासिल किए इस तरीके से सदन को गुमराह करना, इसे कदापि उचित नहीं ठहराया जा सकता.
आपको
महोदय, मैं तो आपसे ये अनुरोध करूंगा, इसे सदन की कार्रवाई से बाहर निकाला जाना चाहिए.
घटनात्मक व्यवस्थेला कमकुवत करणं ही काँग्रेसची प्रवृत्ती आहे, त्याचंच प्रत्यंतर काल राहुल गांधी यांच्या लोकसभेतल्या भाषणात आलं, अशी टीका भाजपानं केली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि किरेन रिजिजू यांनी काल वार्ताहर परिषद घेऊन राहुल यांच्या वक्तव्यांचा निषेध केला. अग्निवीर योजना, अयोध्येत पुनर्निर्माणासंबंधित भरपाईचा मुद्दा यावर राहुल यांनी असत्य, संभ्रम निर्माण करणारी वक्तव्य केली आहेत. हिंदू समाजाबद्दल त्यांनी केलेली विधानं निषेधार्ह आहेत, अशी टीका वैष्णव यांनी केली.
आज राहुल गांधी ने संपूर्ण हिंदू समाज को हिंसक बताया है, असत्यवादी बताया है, घोर अपमान किया है हिंदू समाज का. और ये पहली बार नहीं है, ये कांग्रेस की पुरानी पद्धति है. ये राजनीति की एक ऐसी परिस्थिति श्री राहुल गांधी ने आज लीडर ऑफ ऑपोजिशन के पद की गरिमा को इतना नीचा किया है, इतना कमजोर किया है और राजनीति को एक ऐसे लेवल पे लेके गए हैं जो कि निंदनीय है. संपूर्ण देश श्री राहुल गांधी के इस बयान से दुखी है और इस बयान की जितनी निंदा की जाए उतनी कम है.
राहुल गांधींचं संसदेतलं वर्तन आणि आचरण अनुकरणीय नाही, त्यांनी सदनाच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणला आहे, असं किरेन रिजिजू म्हणाले.
पेपरफुटी संदर्भातला कायदा याच अधिवेशनात आणला जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला दिली. पेपरफुटीचं फेक नरेटिव्ह पसरवणाऱ्या संकेतस्थळावर गुन्हा दाखल केला जाईल. तलाठी भरती प्रक्रियेत कोणताही गोंधळ नव्हता, तरीही गदारोळ झाल्यामुळे ही प्रक्रिया नव्यानं करत असून पेपरफुटीचे प्रकार रोखण्यासाठी परीक्षा केंद्रांवरचे कर्मचारी आयत्यावेळी ठरवले जातील असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. या ठिकाणी 1 लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे, हा देशातला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
कुठल्या एका राज्याने इतक्या कमी वेळामध्ये एवढ्या नियुक्त्या द्यायच्या. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे अध्यक्ष महोदय, पेपर फुटीच्या संदर्भातला केंद्र सरकारने कायदा केल्यानंतर राज्य सरकारने देखील तो कायदा करण्याचा मनोदय हा मागच्याच अधिवेशनामध्ये घोषित केला आहे. त्या संदर्भातली आमची कारवाई चालली आहे. याच अधिवेशनामध्ये हा कायदा आम्ही आणणार आहोत.
गट क वर्गाच्या जागा आता MPSC मार्फत भरल्या जातील अशी माहितीही त्यांनी दिली. राज्यात उद्योगाचा समतोल विकास ही राज्य सरकारची भूमिका आहे. विद्यमान प्रकल्पांना ऊर्जितावस्था देण्यासाठी आणि नवे प्रकल्प आणण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध आहे असं सांगत राज्यातले प्रकल्प अन्यत्र गेल्याचा विरोधकांचा आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काल विधान परिषदेत फेटाळून लावला. महाविकास आघाडी सरकारच्या अनास्थेमुळे काही उद्योग बाहेर गेले, याउलट महायुती सरकारच्या काळात उद्योगांना अनेक प्रोत्साहनपर योजना दिल्यामुळे उद्योगांची गुंतवणूक वाढत आहे, याकडे सामंत यांनी लक्ष वेधलं. वाडा तालुक्यात नवी MIDC सुरू करण्यात येईल, त्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे अशी माहितीही त्यांनी दिली. उद्योगांसाठीच्या जिल्हास्तरीय परिषदेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यात उद्योग आणण्यासाठी 19 सामंजस्य करार झाल्याची माहितीही त्यांनी दिली. उपसभापती विरोधकांना बोलण्याची संधी देत नाहीत, पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप करत विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणा दिल्या आणि सभात्यागही केला. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरूंचा कार्यकाळ 2 वर्षांवरून 3 वर्ष करणारं महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदूंसंदर्भात केलेल्या वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेतही उमटले. राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक संबोधल्याचं सांगत भाजपाच्या प्रसाद लाड यांनी सदनात निषेध नोंदवला. यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. यामुळे सभागृहाचं कामकाज दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अपशब्द उच्चारल्याचा आरोप करत भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मात्र आपण कोणतेही अपशब्द उच्चारले नसल्याचं सांगत दानवे यांनी हे आरोप फेटाळले. दरम्यान हिंदू समाजाबद्दल केलेल्या अपमानास्पद विधानाबद्दल राहुल गांधी यांनी संपूर्ण हिंदू समाजाची माफी मागावी अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते काल नागपूर इथे बातमीदारांशी बोलत होते.
अतिशय चुकीचं विधान, आक्षेपार्ह विधान, संपूर्ण हिंदू समाजाचा अपमान करणारं विधान हे राहुल गांधी यांनी केलेलं आहे. लोकसभेमध्ये तमाम हिंदू समाजाला त्यांनी हिंसक म्हणणं हा हिंदू समाजाचा अपमान आहे. त्यांनी आपले शब्द परत घेतले पाहिजे आणि राहुल गांधींनी जाहीर माफी हिंदूंची लोकसभेमध्ये मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
राज्य विधान परिषदेच्या 4 जागांसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये कोकण पदवीधर विधान परिषद निवडणुकीत भाजपाचे निरंजन डावखरे विजयी झाले. डावखरे सलग तिसऱ्यांदा या मतदारसंघातून विजयी झालेत. तर मुंबई पदवीधर मतदारसंघातून पक्षाचे अनिल परब विजयी झालेत. त्यांनी भाजपाच्या किरण शेलार यांचा पराभव केला. तर मुंबई शिक्षक मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जगन्नाथ अभ्यंकर हे निवडून आले. नाशिक शिक्षक मतदारसंघाची मोजणी अद्याप सुरूच आहे. तिसऱ्या फेरीअखेर महायुतीतील शिवसेनेच्या किशोर दराडे यांनी 10,196 मतांची आघाडी घेतली आहे. कोटा पूर्ण करण्यासाठी अद्यापही 5,100 मतांची गरज आहे. तिसऱ्या फेरीअखेर किशोर दराडे यांना 24,476, अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना 17,282 तर महाविकास आघाडीच्या संदीप गुळवे यांना 16,280 मतं मिळाली आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना आज सुलतानपूर इथल्या न्यायालयात हजर राहावं लागणार आहे. गांधी यांनी व्यक्तिशः न्यायालयात हजर राहावं असे आदेश न्यायालयानं दिले आहेत. कर्नाटक विधानसभा निवडणुकीत वार्ताहर परिषदेत राहुल गांधी यांनी शहा यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्याविरोधात सुलतानपूरमधले भाजपा नेते विजय मिश्र यांच्या विरोधात याचिका दाखल केली गेली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
डिजिटल बँकिंगचा काळ आला, टाइम वाचवत चला. डिजिटल बँकिंग सोपं ऐसे, भरा तुम्हाला हवे ते पैसे, कधीही कुठेही सेफ आहे, फास्ट आहे, प्रत्येक पेमेंट बोटांवर सेट आहे. देण्या घेण्याचे आहेत ऑप्शन्स किती, IMPS, NEFT, UPI. 24 तास करतात हे काम, पेमेंट सोपं आणि मिळतो आराम. RBI सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
आता पाहूया पुढील बातम्या. नागपूर दीक्षाभूमीवर नवीन बांधकाम करण्यासाठीच्या आराखड्याला तिथलं आंदोलन लक्षात घेऊन स्थगिती देण्यात येत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. हा विकास आराखडा स्मारक समितीच्या मंजुरीनं तयार करण्यात आला होता. मात्र आता काही लोकांचा तिथे विरोध सुरू आहे. त्यांच्या भावना लक्षात घेऊन ही स्थगिती देण्यात येते. आंदोलक, स्मारक समिती आणि सरकारचे प्रतिनिधी यांची एकत्र बैठक घेऊन आंदोलकांची बाजू ऐकून पुढील निर्णय घेण्यात येईल, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. या विकास आराखड्यात समितीच्या सदस्यांनी सुचवलेली होती तीच कामं करण्यात आली, वेगळं काम केलेलं नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
दीक्षाभूमीचा जो काही आराखडा आहे तो स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे आणि त्यांच्या अप्रुव्हलने तयार करण्यात आलेला आहे. राज्य सरकार हे केवळ त्याला आर्थिक जो काही मदत आहे ती राज्य सरकारच्या वतीनं त्याला देण्यात आलेली आहे. त्यामुळे या आराखड्याच्या संदर्भात काही कोणाचे आक्षेप असतील तर ते आक्षेप ऐकून घेतले पाहिजेत, म्हणून आम्ही त्याला स्थगिती दिलेली आहे. आणि स्मारक समिती आणि जे काही आंदोलक आहे त्यांनी मिळून त्यातनं मार्ग काढावा. आमचा राज्य सरकार म्हणून कुठलाही आग्रह नाही. आम्ही कधीही हे सांगितलं नाही तिथे काय बनवलं पाहिजे, कसं बनवलं पाहिजे, हे सगळं स्मारक समितीने ठरवलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आपापसात बसून त्याचा निर्णय केला पाहिजे आणि जो काही निर्णय असेल तो निर्णय राज्य सरकार मान्य करेल आणि म्हणून आता आम्ही काम स्थगित करून ठेवलेलं आहे.
मध्य रेल्वेच्या मुंबई विभागानं दादर स्थानकावर रेस्टॉरंट ऑन व्हील्स हा नवा उपक्रम सुरू केला. दादर स्थानकाच्या पूर्वेला असलेल्या बगीचाजवळ दादर दरबार अशा नावानं एक हॉटेल सुरू केलं असून त्यात एकावेळी 72 जण जेवू शकतात. रेल्वेच्या जुन्या डब्यांनाच हॉटेल म्हणून परिवर्तित करण्यात आलंय. हा अभिनव उपक्रम लवकरच महाराष्ट्रातल्या इतर स्थानकांवरही राबवला जाईल, असं रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी सांगितलं.
मध्य रेल्वेनी आणि सगळ्याच पूर्ण रेल्वेजनी आपल्याकडं जे कोचेस होते, ज्यांची लाईफ संपलेली होती, त्या कोचेसना कंडेम करण्याच्या ऐवजी आपण जे रियूज, रिसायकल अँड रिड्यूसची जी 3Rची फॉर्मॅलिटी करतो, त्या दृष्टिकोनातनं या कोचला एका रेस्टॉरंटमध्ये कन्वर्ट करण्याची जी स्कीम आहे ती अवेलेबल केली होती. याच्यामध्ये भरपूर सगळ्या म्हणजे भारतीय रेल्वेवरती भरपूर जागी आपण असे कोच कन्वर्ट केलेले आहेत. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. ही एक खवय्यांसाठी एक मेजवानी किंवा पर्वणी आहे, कारण याच्यामध्ये विविध प्रकारचे मेन्यूज आपण प्रोव्हाइड केलेले आहेत सगळ्या खवय्यांसाठी. आणि सोबतच याच्यामध्ये अजून एक सिस्टम आहे, ज्या प्रवाशांना आपली ट्रेन पकडायची आहे त्यांच्यासाठी आपण एक एक्सप्रेस मेन्यू टाईपमध्ये देखील प्रोव्हाइड केलेला आहे.
हरित महाराष्ट्र हीच माजी दिवंगत मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मुंबईत वसंतराव नाईक कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. वसंतराव नाईक शेतकरी पुत्र होते. श्रमाची आणि कष्टांची त्यांना जाणीव होती. त्यामुळे राज्याच्या शेती क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अनेक भरीव उपक्रम राबवले. त्यांचा वारसा पुढे नेत आमचं सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक उपक्रम राबवत आहे असं ते म्हणाले. शेतकऱ्यांसाठी केलेल्या उपक्रमाची त्यांनी माहितीही दिली.
आमचं सरकार देखील जवळपास 20 लाख हेक्टरमध्ये संपूर्ण महाराष्ट्र हिरवागार करण्याचं स्वप्न पाहत आहे. 11 लाख हेक्टर सरकारी जमीन ना का आणि 10 लाख हेक्टर शेतकऱ्यांची जमीन, अशा 21 लाख हेक्टरवर बांबू लागवडीचं आपण स्वप्न नाही, आपलं एक टार्गेट आहे.
यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. वसंतराव नाईक कृषी संशोधन आणि ग्राम विकास प्रतिष्ठानातर्फे यावेळी कृषी क्षेत्रातल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल विविध संस्था आणि व्यक्तींना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी वसंतराव नाईक सामायिक पुरस्कार धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या कन्हैयालाल बहुउद्देशीय संस्थेला, तर वसंतराव नाईक कृषी उल्लेखनीय योगदान पुरस्कार राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कास्ट प्रकल्पाला देण्यात आला. वसंतराव नाईक कृषी पत्रकारिता पुरस्कारानं श्रीकांत कुवळेकर यांना सन्मानित करण्यात आलं, तर वसंतराव नाईक आधुनिक फुलशेती पुरस्कार डॉक्टर भाग्यश्री पाटील यांना प्रदान करण्यात आला. श्रीकांत कुवळेकर आणि भाग्यश्री पाटील यांनी दूरदर्शनकडे आपलं मनोगत व्यक्त केलं.
माझा विषय हा साधारणपणे कृषी पत्रकारितेमध्ये कृषी पणन म्हणजे उत्पादन पश्चात कृषीचं मार्केटिंग, कृषी मालाचं मार्केटिंग आणि कमॉडिटी मार्केट, म्हणजे विशेष असं म्हणायचं की आधुनिक कृषी पणन प्रणाली आहे त्याचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोचवणं, यासाठी गेले सातत्याने 15 वर्ष लोकसत्ता असो किंवा ॲग्रोवन इथून मी स्तंभलेखन करत आहे सातत्याने. त्याबरोबर विविध इंग्लिश माध्यमातून, दूरदर्शनच्या माध्यमातून पॉलिसी किंवा धोरणं, कृषी धोरणं यावर देखील, याबाबतचं देखील मार्गदर्शन करत असतो शेतकऱ्यांना असतो. तर आणि वैशिष्ट्य म्हणजे माझं असं आहे की आपण बघितलं असेल देशात कृषी उत्पादन किंवा कृषी उत्पादकता वाढवण्यावरच धोरणातनं कृषी धोरणातनं भर राहिलेला आहे आणि यातून उत्पादन वाढ निश्चित झाली आहे देशात, परंतु वाढलेलं उत्पादन विकावं कसं, ते कधी विकावं, कुठल्या भावात विकावं, कसं साठवावं किंवा काय करावं, ह्याची जी शेतकऱ्यांना जी या गोष्टींची गरज असते ते मार्गदर्शन त्याला मिळत नाही. हे मार्गदर्शन किंवा ह्याला म्हणतात कृषी म्हणजे मार्केट इंटेलिजन्स. हा मार्केट इंटेलिजन्स कायम आपण बघितलं असेल की तो मूठभर व्यापाऱ्यांकडे असतो किंवा काही मोठ्या लोकांकडे असतो आणि त्याच्यातनं ते कृषी व्यापार करून पैसा मिळवू शकत असतात. पण हाच मार्केट इंटेलिजन्स जर आपण शेतकऱ्यांच्या बांधावर नेला तर निश्चितपणे शेतकऱ्यांचं भलं होईल.
आधुनिक शेतीवरती पुरस्कार मिळाला आहे ह्याचा अतिशय आनंद होत आहे. खरं म्हणजे त्यांच्या नावाने हा पुरस्कार मिळणं म्हणजे एक सौभाग्याची गोष्ट आहे. शेतकऱ्यांच्या विषयी जी कळवळ आहे आणि शेतीविषयी जे काही काम केलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी आमची जी रोपं लावून जो आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे व त्यांचं समाधान जे त्यात झालेलं आहे ते समाधान पाहून मला हा पुरस्कार मिळाला ह्याचा अतिशय आनंद होत आहे. शिवाय आमची जी राईज अँड शाईनची टीम आहे ती सतत कष्ट करत असते, परिश्रम घेत असते व एका वर्षाला राईज अँड शाईनमध्ये टिश्यू कल्चरचे जवळजवळ 4 कोटी रोपं तयार करतात आणि खरोखरच त्यांचं हे मेहनतीचं काम आहे, परिश्रमाचं काम आहे. त्यांचं बळ माझ्या पाठीशी आहे म्हणूनच ही कंपनी उभी राहू शकलेली आहे.
टाळ मृदुंग आणि विठुनामाच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यातल्या हडपसरच्या दिशेनं प्रस्थान केलं. पालखीचा दुपारचा विसावा हडपसर इथे होणार असून आज दिवे घाट पार करून पालखीचा सासवड इथे मुक्काम असणार आहे. तर संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा लोणी काळभोर इथे पहिला मुक्काम होणार आहे. जॉर्डनमधल्या अम्मान इथे झालेल्या 23 वर्षांखालील आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं 8 पदकं जिंकत अग्रस्थान पटकावलं आहे. स्पर्धेत भारताला 2 रौप्य, 2 कांस्य पदकं मिळाली आहेत. लंडनमधल्या ऑल इंग्लंड क्लबमध्ये कालपासून विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात झाली. भारताचा अव्वल मानांकित एकेरी खेळाडू सुमित नागलला पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत सर्बियाच्या मियोमीर केकमानोविककडून पराभव पत्करावा लागला. केकमानोविकनं सुमितचा 2-6, 6-3, 3-6, 4-6 असा पराभव केला. डॅनियल मेदवेदेव, कार्लोस अल्कराज आणि यानिक सिन्नर यांनी या स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सदनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर आजही चर्चा. लोकसभेत चर्चेला पंतप्रधान आज देणार उत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज एनडीएच्या संसदीय दलाची होणार बैठक.
लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदूंविषयी केलेल्या कथित आक्षेपार्ह विधानाला सर्व भाजपा खासदारांचा तीव्र आक्षेप, माफीचीही मागणी. अग्निवीर योजना देशभक्तीविरोधी असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. विरोधकांनी देशाची दिशाभूल करू नये, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रत्युत्तर. घटनात्मक संस्थांना कमकुवत करण्याची काँग्रेसची प्रवृत्तीच राहुल गांधी यांच्या भाषणातून व्यक्त झाल्याचं सांगत भाजपाकडून राहुल गांधी यांच्या विधानांचा निषेध. राहुल गांधी यांच्या हिंदू संदर्भातल्या वक्तव्याचे विधान परिषदेतही पडसाद. विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात झालेल्या खडाजंगीमुळे कामकाज काल दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपाचे निरंजन डावखरे, मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना उबाठा पक्षाचे अनिल परब, तर मुंबई शिक्षक मतदारसंघात जगन्नाथ अभ्यंकर विजयी. आणि 23 वर्षांखालील आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत 8 पदकं जिंकत भारतानं पटकावलं अग्रस्थान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
सायबर गुन्हे ही व्याख्या किंवा ही संकल्पना आपण ऐकली आहे. ह्यापासून आपण स्वतःला कसं सुरक्षित ठेवू शकतो? कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्याची खबरदारी बाळगल्यानंतर आपण स्वतःला त्यापासून